नमस्कार, आपली NEWS या माझ्या न्यूज चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली NEWS. आज आपण स्पेशल एपिसोड घेऊन आलो आहोत, कारण की आज आहे शिक्षक दिन. ज्या गुरुकडून आपण शिक्षण घेतली, ज्या गुरुकडून आपण शिक्षणाचे धडे घेतले, असे माझे गुरुवर्य, मी इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता चौथीपर्यंत प्राथमिक शिक्षण ज्यांच्याकडून मला धडे भेटले आणि जसं जसं मी घडत गेलो असे माझे गुरुवर्य, त्यांच्याशी मी आज खास मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. माझ्यासोबत आहेत माझे सन्माननीय गुरुवर्य आदरणीय विलास पिंपळे सर. सर, तुमचं आपली NEWS या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम अ, आजच्या शिक्षक दिनानिमित्त मी आपणास माझ्या एका अ, तुमच्या शिष्याकडून खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा देतो. अ, कसं वाटतं की आतापर्यंत तुम्ही खूप वर्ष अ, सर्व मुलांना, प्रत्येक वेगवेगळ्या क्वालिटीच्या मुलांना तुम्ही घडवलेलं आहे
खरं म्हणजे जेव्हा मी शाळेत जातो, मी आपल्याकडे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी आलो, त्यावेळेला तिकडची परिस्थिती पाहिली आपण जांभूपाड्याची, तर खरंच बिकट होती.
आपल्या जांभूकडा.
म्हणजे शिक्षणापासून खूपच मुलं वंचित वाटत होते मला. तेव्हा मला वाटलं की या ठिकाणी शिक्षक म्हणून आलोय, खरोखर म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांना काहीतरी ज्ञान देता येईल या दृष्टिकोनातून मला खूप आनंद झाला पहिल्यांदाच की जांभूपाड्याला मी आलोय, की ज्या ज्या मुलांना शिक्षणाची गरज आहे अशा ठिकाणी मी आलेलो आहे आणि माझं कर्तव्य आहे की मी शिक्षणासाठी आलेलो आहे आणि त्या मुलांना घडवण्याचा प्रयत्न करणारच आहे आणि असं घडवील की ते एक का माझं नाव घेतील.
ओके, नक्कीच गुरुजी. त्यावेळेस आम्ही पाहिलेलं होतं की अक्षरशः मी इयत्ता पहिलीला असेल, परंतु तुम्ही कोलवडे तुमचा मूळ गाव आणि तिथून तुम्ही ती वाट जी पायी चालत येत होता, पूर्ण रेल्वेचा रस्ता, एकही दिवस असा नव्हता की पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या किंवा उन्हाळा असू द्या, परंतु एक आपली नैतिक जबाबदारी, एक व्यवसाय नव्हे तर मुलांना कुठेतरी कमी पडता नाही किंवा हे जे धडे आहेत ते त्यांच्याकडून झाले पाहिजेत.
मग हा, रेल्वे रस्त्याने हा.
मग त्यावेळेस तुम्ही जे पायी चालत येत होता, काय वाटत असेल?
खरं म्हणजे आपण इकडचे प्रॉपर असल्या कारणाने थोडी मनात भीती नाही, परंतु रस्ता इतका खडतर होता, रेल्वे होती, कधी आपल्याला सांगता येत नव्हतं की जरी लहानची चूक जरी झाली असती तरी आपल्याला हा जीवितहानी होऊ शकली असती.
जीवितहानी. बरोबर,
अशा ठिकाणी सुद्धा मन माझं धावत होतं की माझ्या विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत, कारण एक शिक्षा होती, मी गेल्याशिवाय तिकडे शाळा भरू शकत नव्हते. अशा ठिकाणी वेळात वेळ काढून, शिस्तप्रिय असल्या कारणाने किंवा वेळेत वेळ काढून मी त्या ठिकाणी मुलांसाठी कसा हजर होईल हे माझं मनात असायचं आणि त्या दृष्टिकोनातून मी त्या रस्त्याने न घाबरता किंवा कुठल्याही अडचणीत मात करून त्या ठिकाणी येत होतो.
नक्कीच. आणि गुरुजी, त्यावेळेस आम्ही बघितलेलं आहे की सकाळचं सत्र आनंदाचा असायचा, परंतु दुपारनंतर भोजनाची वेळ झाल्यानंतर दोन वाजले की सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ठोके असायचे की गणिताचा आता विषय सुरुवात होणार आहे. काही तर मुलं पल्प सुद्धा काढत होते, पण त्यावेळेस त्यांना सुद्धा त्या प्रेम भावनेने घेऊन कशा पद्धतीने त्यांना ते सर्व गोष्टी सूत्र वगैरे असतील ते तुम्ही प्रेमामध्ये समजवले, प्रत्येकाच्या घरी जाऊन ते तुम्ही धडे दिले. काय तुम्हाला वाटत असेल अनुभव?
खरं सांगायचं म्हणजे शिक्षणाचं तिसरा डोळा जो म्हटलं तर गणित आहे.
गणित आहे,
गणित विषय जर समजलं तर त्या मुलाला शिक्षणापासून भीती राहत नाही.
बरोबर,
माझ्या मनात असं होतं आणि माझा आवडता विषय गणित असल्या कारणाने माझ्याकडे येणारा मुलगा हा गणिताशिवाय म्हणजे गणितापासून कुठल्याही प्रकारचं वंचित राहता कामा नये यासाठी मी अतोनात प्रयत्न करत होतो. आणि माझी शिकवण्याची जी लय आहे ते माझ्या सर्वसामान्य मुलांना सुद्धा समजू शकेल अशा पद्धतीने शैक्षणिक साहित्याचा वापर करून मुलांमध्ये जोपर्यंत कुठली क्रिया म्हणजे संबोध स्पष्ट होत नाही तोपर्यंत त्याला देण्याचा मी प्रयत्न करीत होतो. आणि त्यामुळे कुठलाही मुलगा गणिताला घाबरत नव्हते, कारण मी त्यांना इतक्या प्रेमाने शिकवत होतो. जरी प्रत्येक मुलगा हा बौद्धिक पातळी समान नसते, अशा वेळेला सुद्धा काही मुलांना उदाहरणार्थ आपल्याकडचे विशाल विशाल त्याला वजाबाकी समजतच नव्हती, त्यासाठी मी त्याला आठवडाभर वेळ दिलं आणि आज तो मुलगा चांगल्या हुद्द्यावर आहे आणि म्हणजे शिक्षणासाठी आनंदित होऊन पुढे जाणारा.
बरोबर. विशाल मस्के.
गणित विषय असा आहे की प्रत्येकाला भीती वाटते आणि भीतीमुळे मुलं शिक्षणापासून वंचित राहतात, मग शाळेत येण्यासाठी घाबरत असतात. पण तो विषय जर आपण सोप्या पद्धतीने मुलांच्या आवडीने आणि मुलांना न घाबरवता जर शिकवलं तर त्याच्यामध्ये तो दृढ होतो आणि ते त्याच्यामुळे आनंदाने शाळेत येण्यासाठी ते प्रयत्न करतात.
ओके, नक्कीच सर. आम्ही आतापर्यंत आमच्या कारकिर्दीमध्ये पाहिलेले आहेत, ज्या ज्या वेळेस आम्ही यशाचा पताका गाठतो त्यावेळेस नक्की आपले आई वडील हे पहिले गुरु, त्यानंतर आपल्याला जे शाळेमध्ये जे धडे भेटले मग नक्कीच दोन गुरुजींचं नाव आम्ही अभिमानाने प्रत्येक ठिकाणी घेत असतो, एक विलास गुरुजी आणि एक प्रदीप गुरुजी. तर दोघांची शिकवण्याची कलाशैली अत्यंत वेगळी होती. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या बौद्धिक पातळीनुसार त्याला कसं समजेल ह्या पद्धतीने तुम्ही त्याला प्रेमाने कधी कधी रागावून सुद्धा पण त्याला घडवण्याचं महान मात्र काम केलं. आज ती बॅच जी तुम्ही घडवलेली बॅच, कोणी वकील आहे, अजिंक्य मस्के सारखा वकील आहे, चांगले चांगले अंकिता सारखी एक एम बी ए झालेली मुलगी आहे, स्वप्नाली सारखी एक एम बी ए झालेली आहे, अस्मिता सुद्धा परदेशामध्ये आता गेलेली आहे, दुबईला वगैरे आहे, सायली सुद्धा त्याच्यामध्ये चांगलं विज्ञान क्षेत्रामध्ये गेलेली आहे. म्हणजे खूप सारे, आणि सायलीचा भाऊ साहिल तो सुद्धा आता अमेरिकेमध्ये असतो. म्हणजे असे खूप सारे विद्यार्थी आहेत जे चांगले चांगले घडलेले आहेत. तर ह्यांना घडवण्याच्या पाठीमागे तुमची खूप मोठी भूमिका आहे. तेव्हाचं शिक्षण आणि आताची शिक्षण प्रणाली काय फरक झाला?
बा खरं म्हणजे सांगायचं म्हणजे आई ही पहिली गुरु असते, दुसऱ्या नंबरचा गुरु म्हणजे शिक्षक.
आईनंतर मुलांना प्रेम देणार दुसरं कोणी असेल तो शिक्षक असतो.
बरोबर.
जेव्हा लहान पहिलीच्या वर्गामध्ये जेव्हा मुलं येतात तेव्हा ते आपल्या आईला सोडून शिक्षकाकडे येत असतात, तेव्हा आम्हाला त्याच मुलांना सांभाळ म्हणजे प्रेम देताना कुठलाही भेदभाव न करता त्यांच्या अडीअडचणी समजून आणि त्यांच्या न घाबरणाऱ्या शिक्षण पद्धती म्हणजे शिक्षणाच्या अध्यापन अध्ययन पद्धती वापरून आम्ही त्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो की त्यामुळे त्यांची शाळेची आवड निर्माण होईल आणि न घाबरतो तो मुलगा चांगल्या प्रकारे शिकू शकेल.
परंतु गुरुजी, आता पाहायला गेलं तर आता मोबाईलचा जमाना आल्यानंतर डिजिटल युगामध्ये जे जो सराव शाळेमधून आपण सतत एखाद्या सराव पुस्तकामध्ये करून घेत होतो, परंतु तो कुठे आता डिजिटल पद्धतीने कुठेतरी सराव किंवा बौद्धिक पातळी तेवढं अचीव होत नाही. सर्व चॅट जीपीटी आल्या कारणाने तुम्ही एक सर्च केल्यानंतर तुम्हाला सर्व गोष्टी भेटतात, परंतु अगोदर मात्र आपल्याला सर्व त्या फॉर्म्युला जो काय असेल तो स्वतः आपल्याला समजून नंतर तो उतरावा लागला.
सर्व
मग कुठेतरी एक कॉम्पिटिशन पाठीमागे राहिला असं वाटत नाही?
आता विज्ञानाचं युग आहे, सध्या विज्ञानाचं युग असल्या कारणाने त्या पद्धतीने मुलं सुद्धा मुलांमध्ये सुद्धा डेव्हलप झालेलं आहे. असं नाहीये की आता जे लहान मुलं सुद्धा मोबाईल सारख्या किंवा इंटरनेट सारखे वापर करून आपली बौद्धिक पातळी वाढवण्याचा प्रयत्न करतात, परंतु शिक्षकाशिवाय ते शक्य होणारच नाहीये.
शक्यच नाही.
शिक्षक शिक्षकांमुळे एक शिस्त, संस्कार, संस्कृतीचा जो कितीही तुम्ही विज्ञान किंवा इलेक्ट्रॉनिक साहित्याचा वापर केला तरी सुद्धा त्याच्यामध्ये ते मुलं शिकू शकत नाहीये, कारण शिक्षक तिकडे असणे आवश्यकच आहे.
अजिबात नक्कीच
त्या शिक्षकांची शिस्त जी आहे किंवा संस्कार असतात ते मुलांना दुसऱ्या कुठल्याही अध्ययन पद्धतीतून मिळणार नाही आणि तो त्याचं नुकसान म्हणजे होऊ शकतो.
नाही.
म्हणजे आपण जरी म्हणजे त्यांना एकोपा म्हणजे त्यांच्यामध्ये काही भावना वेगळ्या निर्माण होते, तो म्हणजे अशा प्रकारे राहील की एकलकोंड्यासारखा निर्माण होऊ शकतो आणि लोकांमध्ये तो हा होऊ शकत नाही, मिसळू शकत नाहीये.
बरोबर. लोकांमध्ये बरोबर
असे काही मानसिक विकार त्याला होऊ शकतात, म्हणजे फ्री माइंड राहू शकत नाही.
बरोबर. ओके, म्हणजे त्याला तो बौद्धिक स्वातंत्र्य त्याला तिथे भेटणार नाही, तो कुठेतरी एका चौकटीमध्येच राहील आणि तिथेच तो त्याचं डेव्हलपिंग करत राहील, परंतु त्याला इथला बाहेरचं नॉलेज नाही.
हा हा बघा, चौकटी अडकून जाईल, डेव्हलप होईल. अशामुळे ज्ञान असणं आवश्यकच आहे.
आता ह्याच्यावरूनच मी तुम्हाला एक प्रश्न करतो की सकाळी आपण प्रत्येक शनिवारी सकाळी सात वाजताची शाळा असायची आणि आपला मैदानावरती कवायत असायचा, खेळ होता.
खेळ कवायत
मग ह्याच्याने काय होतं की शिक्षणाच्या सोबत तुमचं शारीरिक आणि बौद्धिक सुद्धा त्याची वाढ होते.
हा बौद्धिक मानसिक वाढ होते. आता पाहायला गेलो होतो, आता मी सुद्धा आता या ठिकाणी कुंभोली शाळेत जातो, सध्या सुद्धा मी शाळेत शिकवण्यासाठी जातो.
ओके,
मी रिटायर होऊन पाच वर्ष झालेले आहेत, तरी सुद्धा सेवानिवृत्त शिक्षकांना भरती केल्यामुळे मी कुंभोली या ठिकाणी सध्याही जातो. आणि आताही मी पाहतोय की शिक्षक शिक्षकाशिवाय कुठल्याही विद्यार्थ्यांसाठी म्हणजे आई वडिलांपूर्वी कसं होतं की आई वडील शिस्त म्हणजे शिस्त जरी नसली, आई वडील पूर्वी आपल्या मुलांवर लक्ष कमी देत होते. आता जे प्रत्येक मुलाकडे आई वडिलांचं लक्ष जास्त असून सुद्धा मुलं इलेक्ट्रो म्हणजे मोबाईल सारख्या म्हणजे इंटरनॅशनल काही ज्या साहित्य आहेत इलेक्ट्रॉनिक वगैरे वैज्ञानिक अशावर जास्त ध्यान देऊन मुलं एकलकोंडे झालेले आहेत.
बरोबर.
ते एक एका ठिकाणी स्तब्ध बसू शकत नाहीयेत. मोबाईलमध्ये ते इतके हे झालेले आहेत, तन म्हणजे तन्मय झालेले आहेत की त्यांना दुसरं आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वातावरणामध्ये काय चाललंय त्याच्याकडे काही त्यांचा दुर्लक्ष असतो आणि त्यामुळे ते एकल म्हणजे खूप खरोखर मानसिक विकार त्यांना घडू शकतो.
बरोबर.
आणि मित्रता, मित्र असल्याशिवाय मित्र पण आज आपण आपल्या वेळेला मित्र असायचे, आता मित्रांपासून लांब राहतात ते, त्यामुळे काही काही संकट आता निर्माण व्हायला लागले, त्याचा तो परिणाम आहे.
ओके, नक्कीच सर, खूप छान वाटलं मला तुमच्याशी बोलून आणि तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर अ, मी पुन्हा एकदा आमच्या अ, आपली NEWS या पूर्ण परिवाराच्या वतीने मी तुम्हाला तुमचा पुढे.
आपले NEWS.